लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आता काही शेवटच्या भागांवरती आलेली आहे आणि शेवटचे भाग प्रेक्षकांनो इतके इंटरेस्टिंग आहेत की याच्यामध्ये आता सगळं आत्तापर्यंत रोहिणी आणि राहुल यांचं कारस्थान आजच्या भागात उघडकीला येणार आहे. कारण जी चिठ्ठी आता सुकन्याच्या फाईलमध्ये आहे ती चिठ्ठी सुकन्याने आता अद्वैतपर्यंत पोहोचवले. कसं घडलंय, चिठ्ठी पोहोचल्यावरती काय घडले सगळं पाहूया. इकडे सगळेजण पूजा करतायत, पण आता सुकन्याला मात्र तिकडून जायची घाई आहे. सुकन्याला या सगळ्यामध्ये ती कलाच होती का, मी जिला वाचवलं ती मुलगी हीच होती का, हे पाहण्यासाठी ती आता ताबडतोब आलेली आहे ती म्हणजे अद्वैतच्या इथे. अद्वैतच्या इथे आल्यावरती सगळं कपाट वगैरे खोलते, त्याच्यामध्ये अद्वैतचा काही आता बायकोचा फोटो भेटतोय का हे पाहती आहे. अद्वैतचं सगळं लक्ष तिच्याचकडे आहे, म्हणजे आत्तापर्यंत ही पूजा करत होती, अचानकपणे का बरं गेली असं म्हणत तो आता विचार करतोय. आणि ज्या वेळेला तो ह्या विचार करतोय आणि तो विचार करतो नाही नाही काहीही झालं तरी सुद्धा मला बघायलाच पाहिजे ही काय करते, म्हणून आता पूजा वगैरे आटपून किंवा पूजा थांबवून किंवा दुसऱ्याच्या हातामध्ये सोपवून अद्वैत तिकडे आलेला आहे. आणि अद्वैत येईपर्यंत इकडे आता कलाच्या वस्तूंची जी पेटी अद्वैतने बंद करून ठेवलेली आहे ती पेटी आता हातात लागलेली आहे सुकन्याच्या. सुकन्या ती पेटी उघडते आणि पेटी उघडून त्याच्यामध्ये असलेला कलाचा तो रुमाल ज्याच्यावरती तिने ए टाईप केलंय तो काढते आणि त्याच्यावरून हात फिरवायला लागते. तिला कुठेतरी आपलेपणाची भावना आता प्रेक्षकांनो निर्माण झालेली आहे आणि ती हे सगळं पाहती आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग आता तिला नेमका कलाचा फोटो सुद्धा दिसलेला आहे. ज्या वेळेला कलाचा फोटो तिला दिसलाय आणि त्याच वेळेला ती आता एकदम हादरलेली आहे. कलाचा फोटो पाहिलाय आणि लगेचच तिला आता या सगळ्यामध्ये कळलेलं आहे की ज्या मुलीला आपण वाचवलं होतं ती आता कलाच होती, पण तिचा अपघात कसा झाला, ती धावत पळत तिकडून कशी आली याची आत्तापर्यंत तिला काही माहिती नव्हती, पण यानंतर तिला ते समजणार असतं. अद्वैत इकडे तिकडे पाहतोय, ती दिसत नाहीये म्हटल्यावर ती लगेचच तो वरती जायला निघतोय. बाकी सगळ्यांची इकडे आता पूजा चालू आहे, पण ती मात्र आता अद्वैत म्हणजे ती रूममध्ये आहे. अद्वैत आल्यावरती अद्वैत तिला पाहतोय आणि जोरात अद्वैत चिडलाय. काय गरज होती तुम्हाला इकडे येण्याची, सगळेजण खाली पूजा करताय आणि तुम्ही नको ते करण्यासाठी इकडे आलात. यावरती ती सांगते एक मिनिट थांबा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. तो म्हणतो मला तुमचं काहीच ऐकायचं नाहीये, तुमची हिंमत झालीच कशी की तुम्ही इकडे याल, तुम्ही काही का आलात इकडे, का आलात, निघा निघा असं म्हणत तो इतका प्रेक्षकांनो आरडाओरडा करायला लागलाय की आता ती त्याला थांबवायचा प्रयत्न करते, पण तो ऐकायला मागतच नाहीये, मागतच नाहीये. तो आता तिच्या अंगावरती आरडाओरडा करतच राहिलेला आहे.
ती सांगते एक मिनिट, त्याला धाप लागते. आणि मग त्यानंतर इन्हेलर देण्यासाठी आता इकडे ती सांगते आहे की हे घ्या, तुम्ही आधी इन्हेलर घ्या, इन्हेलर घेऊन आता मग शांत व्हा, प्लीज प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नका असं म्हणत ती त्याला सांगतीये. पण आता अद्वैत काही ऐकायला तयार नाहीये आणि त्यावरती मग ती म्हणते हे बघा एक काम करा, हा फोटो कोणाचा आहे तुम्हाला माहिती, तुमच्या बायकोचा, पण हिलाच मी वाचवले हे तुम्हाला कदाचित माहिती नसेल. यावरती तो म्हणतो काय हिला वाचवलं? यावरती ती सांगते हो, तेच सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करते आहे. अहो ज्या वेळेला हा अपघात झाला ना तेव्हा कलाला वाचवणारी दुसरी तिसरी कुणीच नव्हते, मी होते असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो थोडासा शांत होतो आणि शांत होऊन तो आता म्हणायला लागतो असं घडलंय तर. यावरती ती सांगते हो, तेच सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करते आहे. त्यावरती अद्वैत थोडाफार शांत झालाय प्रेक्षकांनो आणि त्याच वेळेला आता ती खाली सुद्धा आली. खाली आल्यावरती मग आता ती सांगायला लागते सरोजला की सरोज मॅडम, कला तुमची सून होती ना? यावरती सरोज सांगते हो, पण तू का असं विचारती आहेस? यावरती ती सांगायला लागते सरोज मॅडम, ज्या मुलीचा जीव मी वाचवला किंवा तुमच्या कलाला मी आता तिकडून हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते ती मुलगी मीच होते, मीच त्यावेळेला तिथे आता अपघातस्थळी होते. आता अपघातस्थळी मी होते म्हटल्यावरती इकडे आता राहुल आणि रोहिणी यांचे धाबे दणाणलेले आहेत. राहुल आणि रोहिणी हे दोघं जण चांगलेच घाबरलेले आहेत. राहुल आणि रोहिणीला भीती वाटते की हिने अजून काय पाहिले आणि त्याच वेळेला ती सांगते की कलाचा अपघात झाला, मी तिकडे पोहोचले आणि कलाला ताबडतोब मी आता हॉस्पिटलमध्ये नेलेला आहे. आबा म्हणतात काय किमया आहे बघ, म्हणजे आमच्या सुनेचा जीव वाचवणारी पोरगी आता आमच्या समोर होती आणि आम्हाला खरंच माहीत नाही, नियतीने तिला आता आमच्यातून घेऊन गेलेत, पण कसं आहे ना, काही झालं तरी सुद्धा तू त्यावेळेला आमची आणि तिची भेट घडवून आणली होतीस, खरंच तुझे खूप आमच्यावरती उपकार आहेत असं म्हणत आबा आभार मानतात आणि रोहिणी आणि राहुल चांगलेच चिडलेले आहेत. रोहिणी म्हणते राहुल कळतंय का तुला, आपल्या घरामध्ये बॉम्ब आहे बॉम्ब. म्हणजे खरं सांगायचं तर आता आपल्या घरामध्ये जे काही चाललंय ना त्याच्यामध्ये ही इथे राहणं हे महा महा कठीण काम आहे. जर का या सगळ्यामध्ये ती आता इथे असेल आणि आपण जर का या सगळ्यामध्ये आता तिच्यामुळे अडकलो तर. यावरती राहुल सांगायला लागतो मम्मा ती त्या ठिकाणी होती पण तिला कुठे माहिती आहे, तिने ॲक्सिडेंट होताना बघितलेलं नाही, ॲक्सिडेंट झाल्यानंतर पोहोचले, त्यामुळे तिला काही माहिती असण्याची तीळ मात्र शक्यता नाहीये की आपण हे सगळं केलंय किंवा काय केलंय. रोहिणी म्हणते नाही नाही राहुल, तुला गाफील राहून काही चालणार नाहीये, एक गोष्ट लक्षात ठेव, आपण जर का अशा पद्धतीने गाफील राहिलो ना तर खूप मोठा आता आपल्याकडून प्रॉब्लेम होऊ शकतो. ते काही नाहीये, त्या नर्सला इथून हकलवून लावला पाहिजे, म्हणजे आपण तिच्या हातून अशी काहीतरी चूक करायची आहे की जेणेकरून स्वतः अद्वैत तिला इथून हकलवून लावेल काय. यावरती तो सांगतो ठीक आहे, तू जे काही म्हणतेस ते मला पटतंय, आपण तिला इथून हकलवून लावूया असं म्हणत आता दोघं जण अलर्ट झालेले आहेत. काहीही झालं तरी सुद्धा तिला इथून हकलवून लावायचं हे त्यांचं ठरलेलं आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग आता राहुल सांगायला लागतोय, मम्मा तू चिंताच करू नकोस, हिला अशा पद्धतीने आपण इकडून हकलवून लावूया ना की पुन्हा ही इकडे आलीच नाही पाहिजे. असं म्हटल्यावरती आता दोघांचा प्लॅन ठरतो आणि तो म्हणतो खरं तर आपल्याला घाबरायचं काही कारण नाहीये, म्हणजे मुळातच या सगळ्यामध्ये आपण आता कोणत्याही पद्धतीने काही चूक केली हे तिला माहितीच नाहीये, पण तरी सुद्धा उगाचच विषाची परीक्षा नको म्हणून आपण हिला अद्वैतच्याच हातून हकलवून लावायची असं काहीतरी घडवायचं आहे की या सगळ्यामध्ये आणि आता या सगळ्यामध्ये आपण काहीही झालं ना तरी हिला हे करून टाकायचं आहे, पाठवून टाकायचं आहे. तोपर्यंत तिने आता आबांना चालवण्यासाठी प्रयत्न केलाय. आता सुकन्या आबांना घेऊन आले ती म्हणजे लॉनमध्ये. लॉनमध्ये घेऊन आल्यावर ती आबांना आबा एक एक पाऊल टाका, आबा एक एक पाऊल टाका असं म्हणत ती आबांना समजावते. अखेर आबा एक एक पाऊल टाकत पुढे आलेले आहेत आणि सुकन्या म्हणते वा आबा, खरंच तुम्ही आता एके दिवशी चालायला लागाल, कळतंय का तुम्हाला? असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते. आबा सांगायला लागतात नाही नाही, मला काहीही प्रॉब्लेम नाहीये किंवा मला काही झालेलंच नाहीये, मी व्यवस्थित आहे असं म्हणत ते आता बोलतायत. आणि हे सगळं चालू असताना आबा तिच्याशी गप्पा गोष्टी मारतायत की मला नेहमी वाटायचं की माझी कला मला ज्या पद्धतीने आजोबा बोलते ना, तू सुद्धा मला आता तशीच आजोबा बोलतेस. मला खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये तुझं आता खूपच हे वाटतं. यावरती ती म्हणते काळजी करू नका आबा, जशी तुम्हाला कला तशीच तर मी तुम्हाला आहे की, असं म्हणत ती आता आबांना बोलती आहे. बरं, हे सगळं चालू असताना रोहिणी आणि राहुल हे सगळं पाहत आहेत. रोहिणी राहुल हे सगळं पाहत आहेत आणि त्याच वेळेला मग आता ते दोघं जण विचार करतात, झालं हिचा आता बंदोबस्त करण्याची वेळ तर आलेलीच आहे असं म्हणत ते आता लगेचच रोहिणी आणि राहुल हे दोघांनी पुढचा प्लॅन केलेला आहे. पुढचा प्लॅन करत आता इकडे रोहिणी सांगते चल राहुल तुझ्या ह्याला लाग, तिला कॉल कर. आणि आता राहुल तिला कॉल करण्यासाठी एका बाजूला जातोय आणि राहुल तिला कॉल करायला लागतोय. आणि त्यानंतर आता इकडे पुढचा प्लॅन सुरू होतो तो म्हणजे लगेचच आता रॉकेटला तिने बोलवून रॉकेटला पण बाहेर काढणं. दोन्ही प्लॅन वर्कआउट करण्यासाठी ह्या दोघांनी पुढचं प्लॅनिंग केलेलं आहे. ज्या वेळेला आता इकडे रोहिणी सांगते कर, अरे फोन कर, मग राहुल लपून छपून तिला फोन करतो आणि तिला आता सांगायला लागतो की मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावरती कला म्हणते आबा आजच्या दिवसाला इतकं चालणं बाद झालं, रॉकेट दादा, रॉकेट दादा इकडे या, आजोबांना काळजी घ्या, मी आलेच एक मिनटं. आणि ती फोनवरती बोलतीये आणि त्याच वेळेला रॉकेट आता आबांना घेऊन दारात उभा आहे. ज्या वेळेला रॉकेट आता आबांना घेऊन उभा आहे त्यावेळेला आबांना पाण्याची तहान लागलेली आहे. तर आबा रॉकेटला सांगतायत की रॉकेट एक ग्लास पाणी आणशील का?
यावरती रॉकेट म्हणतो, थांबा आबा, म्हणजे ह्यांचं बोलणं झालं ना, त्या इकडे आल्या की मग मी जातो. यावरती आबा म्हणतात, अरे आपल्या घरात तर आहे मी, काय झालंय मला, तू जा पटकन मला पाणी घेऊन ये. असं म्हणत ते रॉकेटला पाणी आता आणायला लागतात, सांगायला लागतात. तोपर्यंत आता इकडे सांगतोय राहुल की अहो मला तुमच्याशी बोलायचं होतं, म्हणजे कसं आहे ना, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे तुमच्यासाठी एक खूप छान जॉब अपॉर्च्युनिटी आहे. यावरती ती म्हणते, नाही हो सॉरी, म्हणजे आता मी तर एका ठिकाणी जॉब धरलाय 24/7 आणि त्यामुळे मी तुमच्या इथे जॉब करू शकत नाहीये, सॉरी. असं म्हटल्यावरती तो सांगतो, ओ असं काय करताय, बघा तरी काही ॲडजस्ट जर का झालं तर बरं होईल ना. यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते सुकन्या, नाही काही झालं तरीसुद्धा मला नाही वाटत की मी तुमच्या इकडे जॉब करू शकेन, सॉरी. पण तो तिला मुद्दामच बोलण्यामध्ये इतका गुंगवून ठेवतोय की जेणेकरून आता इकडे तिला या सगळ्यामध्ये म्हणजे अडकवता येईल. इकडे रॉकेट आबांसाठी पाणी आणण्यासाठी गेलेलं आहे. ज्या वेळेला रॉकेट पाणी आणण्यासाठी गेलाय मग रोहिणी त्याचं काम प्रेक्षकांना सुरू करते आहे. रोहिणी या सगळ्यामध्ये लगेचच आता इकडे आबांची खुर्ची जी आहे ती खुर्ची ढकलते आहे आणि आबांची खुर्ची आता ढकलून, आबांची खुर्ची ढकलून त्यांना पाडण्याचा प्रयत्न करते. आबा मागच्या साईडला आहेत आणि त्यानंतर आता इकडे लगेचच आता आबांची खुर्ची ढकलल्यामुळे आबा जोरात ओरडलेले आहेत. आबा आता ओरडल्यावरती इकडे रोहिणी त्यांना ढकलून मागच्या मागे पळून गेलेली आहे. पण आता फोनवरती बोलत असलेल्या सुकन्याला आता इकडे लगेचच कळालेलं आहे की आबांचं काहीतरी गडबड झालेली आहे, म्हणून आता लगेचच इकडे ती आलेली आहे आणि ती आबांना पकडण्याचा प्रयत्न करते. आबा आबा असं म्हणत ती आबांना पकडते, आबांना वाचवते. तिला आता एकाच वेळेला आबांना वाचवणं थोडंफार तिला त्रासदायक होत असतं, पण तरीसुद्धा तिने आबांचा जीव वाचवलाय प्रेक्षकांनो. ज्या वेळेला आबांचा जीव तिने वाचवलाय आणि त्याच वेळेला आबा काय झालं, आबा काय झालं असं म्हणत आता इकडे ती बोलत आहे. त्यानंतर आबा म्हणतात काही नाही, ठीक आहे मी. आणि त्याच वेळेला रोहिणी तिकडून आले, आबा आबा मी पाहिलं तुम्हाला, आबा मी पाहिलं तुम्हाला, काय ग किती हलगर्जीपणा करशील तू, आबांना काही झालं असतं तर, आबा मी पाहिलंय तुम्हाला पडताना. आणि त्यावरती मग आता सुकन्या लगेचच सांगायला लागते, तुम्ही जर का आबांना पडताना पाहिलं होतं मग तुम्ही आला का नाहीत आबांना वाचवायला, मग काय तिकडून फक्त बघायचं का, असं म्हणत तिने रोहिणीला जाब विचारलाय. आता ती तडकाफडकी बोललेली आहे आणि रोहिणी म्हणते, तू मला जाब विचारशील, अगं शहाणपणा करू नकोस, तू इथे नोकर आहेस, तुला ही ड्युटी दिलेली आहे आणि तुझ्यासाठी ही ड्युटी पाळणं हे तुझं कर्तव्य आहे, ते न करता तू आता मला सांगतेस की माझं काम मी करायला पाहिजे होतं. अगं तुझं काम नाही तू कराय, तुला नोकरीवरच काढून टाकते, काढून टाकते काय, आत्ताच्या तर नोकरीवर मी तुला काढते. हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, या घरात नोकर म्हणून आलेस आणि माझ्यावरती कुरघोडी करतेस का, ते काही नाहीये, थांब आत्ताच्या आत्ता तुला जॉबवरून काढते असं म्हणत अद्वैत अद्वैत इकडे ये. यावरती अद्वैत म्हणतो काय झालं आत्या, तू काय इतकी ओरडत आहेस? त्यावरती आता इकडे ती सांगते ही बघ ही फोनवरती बोलत असते, तू आबांची काळजी घ्यायला हिला बोलवलेलं आहेस ना, पण ही आबांची काळजी घेणं दूर, पण ही आबांची काळजी न घेता त्यांना एका साईडला ठेवते आणि त्यानंतर स्वतः स्वतः आता चाललेली आहे ती म्हणजे फोनवरती बोलत. नाही नाही तू बघ बरं हिचं काहीतरी बंदोबस्त आपल्याला करायलाच पाहिजे. त्यावरती मग आता इकडे ती सांगते अद्वैत बोल ना, काढ ना हिला बाहेर, तू का काहीच बोलत नाहीयेस? पण प्रेक्षकांनो लगेचच सुकन्या म्हणते मी खरं तर आता म्हणजे फोनवरती बोलत असले तरी रॉकेट दादा इथे होते. आबा म्हणतात एक मिनिट, कुणाचीच चुकी नाहीये, रॉकेटची पण नाही आणि हिची पण नाहीये, कारण ही फोनवरती बोलताना तिने रॉकेटला ठेवलं होतं, मी रॉकेटला पाणी आणायला पाठवलं, रॉकेट जात नव्हता, मी रॉकेटला सांगत होतो की जाऊ नकोस पण जा, म्हणजे तो म्हणतो की मी नाही जात आहे, पण मी ऐकलं नाही, दोघांची पण चुकी नाहीये. आणि त्यावरती आता इकडे रोहिणी सांगते अरे बोल ना अद्वैत, तू सांग ना, आबांची काळजी ही मुलगी घेऊ शकली नाही, हिला का ठेवायचं? अरे तू बोल ना काहीतरी, तू बोल ना. पण अद्वैत विचार करतो ज्या मुलीने माझ्या आता जीव वाचवलेला आहे आणि त्यामुळे आता माझा जीव वाचवल्यानंतर सुद्धा, माझ्या कलाचा जीव वाचवल्यानंतर सुद्धा मी तिला अशा पद्धतीने हे करणं हे आता योग्य आहे का बाहेर काढणं? नाही नाही, काहीतरी हे मला असं हे करायलाच पाहिजे असं म्हणत तो विचार करतोय की काहीही झालं तरी सुद्धा मी तिला बाहेर काढणार नाहीये. तो निघून जातोय. रोहिणी मात्र आता आरडाओरडा करते की हिला बाहेर काढ, हिला बाहेर काढ. पण त्यानंतर आता इकडे ती आबांनी सांगितलेलं आहे की काहीही झालं तरी ही कुठेही जाणार नाहीये. खरं सांगायचं तर आता हिच्यामुळे मी चालायला लागलो, आत्ता मी चाललो अद्वैत, तुला माहिती आहे. आणि त्यावरती अद्वैत म्हणतो आत्या आपण एक चान्स देऊया तिला, उगाचच आतताईपणा करून आपण तिला काढणं हे कितपत योग्य आहे, मला नाही पटत आहे हे सगळं करणं, आपण तिला काढणं हे योग्य नाहीये असं म्हणत आता इकडे अद्वैत तिला बोलतोय. आणि त्यानंतर मग रॉकेट म्हणतोय हो हो यांची काही चुकी नाहीये. फायनली आता इकडे या सगळ्यामुळे आता इकडे सगळं ठरल्यावरती रोहिणी मात्र खूपच आता एक हे करतीये, गोंधळ घालतीये, पण अद्वैत काही ऐकत नाहीये. फायनली आता इकडे अद्वैतने ठरवलं की हिला घरातनं बाहेर काढायची नाही. त्याच वेळेला ती आता अद्वैतकडे आलेली आहे प्रेक्षकांनो आणि अद्वैतला सांगते खरं सांगू का तर ही चिठ्ठी मला माझ्या ह्याच्यात सापडली. म्हणजे ज्या वेळेला कला ही तुम्हाला चिठ्ठी काही महिन्यापूर्वीच देऊ इच्छित होती, पण त्यावेळेला मला असं वाटतं की ती चिठ्ठी तुमच्यापर्यंत तिला आता पोहोचवता नाही आली, म्हणून ही चिठ्ठी माझ्या फाईलमध्ये कशी आली मला माहीत नाही, पण हे हँडरायटिंग कलाचंच आहे का? यावरती राहुल इकडे आता अद्वैत सांगतो हो, आणि त्याच्यात दिलंय की रोहिणी मॅडम आणि राहुल आपली प्रॉपर्टी करतात आणि त्यांनीच हे सगळं केलेलं आहे, म्हणजे माझ्या कलाचा सुद्धा आता अपघात त्यांनीच घडवून आणला का, ही गोष्ट त्याला आता कळते. आणि त्यानंतर तो म्हणतो असं असेल तर मला या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी रोहिणी आत्याला धडा तर शिकवायलाच पाहिजे, आपण दोघांनी एकत्र येत रोहिणी आत्याला धडा शिकवायचा. प्रेक्षकांनो, या सगळ्यामध्ये हे दोघं जण एकत्रितपणे आलेले आहेत रोहिणीला धडा शिकवायला. आता हे रोहिणीला धडा शिकवू शकतील का पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.